कार्यक्रमांमध्ये सिंपल सोबर सिल्कची साडी खूप रिच लुक देते. प्युअर सिल्कची साडी घालायला खूप सोपी असते, खूप चापून चोपून नेसता येते आणि तिचा कुठेही फुगारा होत नाही. त्यामुळे सिल्कच्या साडीमध्ये तुम्ही खूप रुबाबदार दिसू शकता. पण सिल्कच्या साडीला असणारी जरी खूप नाजूक असते. ही साडी कोणत्या प्रकारे घरच्या घरी धुवावी किंवा तिची कोणत्या प्रकारे काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपण सिल्कची साडीची काळजी कोणत्या प्रकारे घ्यायची हे पाहणार आहोत. सिल्कच्या साडीमध्ये मेन म्हणजे जरी असते. ही जरी खूप नाजूक असते. या जरीमध्ये जर काही अडकलं, चुकून जर सेफ्टी पिन किंवा साडी क्लीन करत असताना ब्रश वगैरे अटकला तर मग त्या ठिकाणची जरी पूर्णपणे गोळा होते आणि पुन्हा ही साडी कितीही प्रयत्न केला तरी मग पहिल्यासारखी दिसत नाहीत. जरीच्या साडीला जर साध्या पाण्याने किंवा डिटर्जंटमध्ये आपण घरच्या घरी धुण्याचा प्रयत्न केला तर त्या सिल्कचा कलर किंवा जरीचा कलर फिका पडायला लागतो आणि साडी लवकर जुनी दिसायला लागते. जर जरीची साडी तुम्ही वर्षातून एखाद वेळेस पॉलिश करून घेतली तर साडीला खूप छान शायनिंग येते. प्रत्येक वेळेस पॉलिश करायची गरज नसते. वर्षातून एखाद वेळेस जरी तिला पॉलिश केली तर साडी खूप छान लुक देते. अशा साडीला साधी प्रेस करण्याऐवजी स्टीम प्रेस करावी, कारण की साध्या प्रेसमध्ये जरीचा कलर फिका पडण्याची शक्यता असते. याच्यापेक्षा स्टीम प्रेस जर केली तर तुमची साडी खूप चमकदार दिसते. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या साडीची घरच्या घरची काळजी घेऊ शकतात. आता अशा प्रकारच्या साड्या घरच्या घरी कशा प्रकारे क्लीन कराव्यात तेही पाहणार आहोत. तर इथे माझ्याकडे खूप सुंदर अशी पिस्ता कलरची साडी आलेली होती क्लिनिंगसाठी. या साडीला स्टोन वर्क आहे आणि साडीचा कलरही खूप छान आहे. कॉन्ट्रास्टमध्ये हिचे काठ आहेत आणि मधला भाग जो आहे तो लाईट कलरचा आहे. मग या साडीला जर आपण साध्या पाण्याने धुतलं किंवा अशा प्रकारच्या साड्यांना जर साध्या पाण्याने धुतलं तर मग साडी डॅमेज होण्याची शक्यता असते. तर इथे मी अशा प्रकारच्या साड्या धुण्यासाठी नेहमी कलर फिक्सर हा फॉर्म्युला वापरत असते आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की साड्या धुण्यासाठी तुम्ही थोडासा खर्च केला तर तुमचा वर्षभराचा ड्रायक्लिनिंगचा खर्च वाचू शकतो. कलर फिक्सर हे जास्त महाग नाही आहे, ती फक्त 250 ते 300 रुपयाला 1 लिटरची बाटली भेटते. तर जरीच्या साड्यामध्ये अशा प्रकारे काठांना गवताच्या काड्या किंवा छोट्या मोठ्या वस्तू अटकत असतात, त्यामुळे या साड्यांची खूप काळजी घ्यायला लागते. तर साडीचा फक्त फॉल जास्त खराब असतो, त्याच्यामुळे मी साडीचा फॉल इथे सॉफ्ट ब्रशने घासून घेत आहे. तुम्ही याच्यासाठी आपली नेहमीचा स्क्रबरसुद्धा वापरू शकता. हार्ड ब्रश वापरायचा नाही, कारण की साडीची जरी खराब होण्याची शक्यता असते. साडी जास्त वेळ पाण्यामध्ये सुद्धा भिजवायची नाही आणि साध्या पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही. इथे मी फक्त कलर फिक्सरच्या पाण्यामध्ये साडी व्यवस्थित डीप करून घेतलेली होती आणि तिचा फॉल व्यवस्थित धुवून घेतला. बाकी साडी कुठेही खराब नाही, त्याच्यामुळे ही साडी मी कलर फिक्सरच्या पाण्यामध्ये खंगाळून घेतलेली होती आणि धुतलेली साडी अशा प्रकारे साध्या ड्रायरला काढून घेतली. तर साडी तुम्ही पाहू शकता, शायनिंग हिची बिलकुल कमी झालेली नाही आणि खूप छान चमक साडीला इथे दिसत आहे. तर ही साडी मी साध्या सावलीमध्ये वाळवून घेतलेली होती आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे मी इथे साडीला पॉलिश करून घेत आहे. अशा प्रकारच्या जरीच्या साड्यांना जर पॉलिश केलं तर साडीचा लूक खूप छान दिसतो आणि साधी प्रेस जर केली साडीला तर तिची जरीचा कलर थोडा थोडा फिका पडायला सुरुवात होते. जर तुम्ही तुमच्याकडच्या साड्या लॉन्ड्रीमध्ये देणार असाल तर अगोदर तिथे स्टीम प्रेस किंवा पॉलिशिंग केली जाते का याबद्दल नक्की विचारपूस करावी आणि अशा प्रकारच्या साड्यांना जर पॉलिश केली तर साडीचा लूक खूप सुंदर येतो. फायनली मी जी साडी आज पूर्णपणे ड्राय क्लीन आणि पॉलिशची प्रोसेस दाखवली, त्याच्यानंतर ही साडी अशा प्रकारे दिसत होती. तुम्ही पाहू शकता साडीची शायनिंग अजिबात कमी झालेली नाही. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.